ये सब फैंसी प्योर मसलिन है, 3D काम पे, कली वाली प्लाजो है सब।
याच्यामध्ये आपण हे सगळे कलर बघू शकतो. कलर ऑप्शन म्हणाल ना तर ह्यांच्याकडे कमालीचं कलर ऑप्शन आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर कलर आहे. हे सगळे कलर तुम्हाला तुमच्या अंगावर सूट होणार आहेत.
ये करीना प्रिंट है, इसमें भी आपको फ्लावर प्रिंट के 4 to 5 colours मिल जाएंगे आपको, ऐसा है।
हो, हा किती सुंदर आहे. तुम्ही मदर डॉटर कॉम्बिनेशन करू शकता. हा ड्रेस घालून किती सुंदर वाटतं आपण बघू शकतो. होलसेलचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं Crowford Market. या क्रॉफर्ड मार्केटमध्ये आज मी उभी आहे आणि क्रॉफर्ड मार्केट फिरत असताना ना मला खूप सुंदर असं लखनवी कुर्तीचं दुकान दिसलेलं आहे आणि हेच सगळं मला कलेक्शन तुम्हालाही दाखवायचं आहे. आणि जर तुम्हाला आज हे कलेक्शन दिसतंय माझ्या मागे, त्या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये शॉप नंबर 18 आयजास या नावाने हे दुकान आहे. आता हे दुकान Pinzara Street क्रॉफर्ड मार्केटवर आहे आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला हे खूप फेमस पर्सचं दुकान आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे दुकान आहे आयजास नावाचं. आपण जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात. चला जाऊयात. तर आता आपण बघूया त्यांच्याकडची खूप सुंदर व्हरायटी कुर्तीजची, खूप सुंदर व्हरायटी यांच्याकडे कुर्तीजची. कमी रेंजमध्ये तुम्हाला जास्त काही खरेदी करायचं असेल ते पण लखनवी कुर्तीमध्ये, तर तुम्हाला ह्या शॉपमध्ये व्हिजिट करायचं आहे. आपण ह्यांच्याकडची व्हरायटी बघूया, काय काय तुमच्याकडे मला सांगा. स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे?
स्टार्टिंग प्राइस मैम 500 में ऐसा हम लोग ने सेल डाले। ये ऐसा एक्चुअल रेट अगर इसका सेल एक्चुअल रेट अगर इसका देखा है ना 1200 1000 रुपीज़ रेट है इसका, मगर इसको हम लोग ने सेल में 500 में डाले।
हे सगळे सेल मधले आहेत ना? ओके, हो, ओके,
ये सब मोडल पे आएगा और ये ऐसा लोगे तो ऐसा ये मल कॉटन पे भी आएगा। हर में सब में आपको 4-4 5-5 कलर्स मिल जाएगा और 36 से लेकर 46 तक आपको साइज अवेलेबल मिलेगा सब में।
येस. आपण हो, आता आपण हा बघूयात की किती सुंदर आहे हा, कारण की हे असे सगळे तुम्हाला लखनवी कुर्ती खरंच 1200च्या रेंजमध्ये मिळतात. पण हेच तुम्हाला जर स्वस्त मस्त रेंजमध्ये हवे असेल तर तुम्हाला आयजा या शॉपमध्ये यायचंय.
आइजा
आणि यांच्याकडची व्हरायटी बघू शकतो आपण. आपण हा कॉटन बघूया, ह्याचे कलर बघूयात आणि कलर खूप सुंदर आहे.
ये देखो, ये सब पल में आएगा, इसमें भी आपको कलर्स मिलेगा।
वाव, वा,
ये सब प्योर कॉटन पे, इसमें भी आपको सब साइज अवेलेबल मिलेगा मेरे पास।
हो, प्युअर कॉटन. आणि आपण ह्यांचा कपडा बघू शकतो. लखनवी कुर्तीसाठी Lucknowi कुर्तीसाठी क्रॉफर्ड मार्केटमधलं सगळ्यात फेमस हे दुकान आहे, कारण की यांच्याकडची क्वालिटी आणि यांच्याकडनं एक्सपोर्ट सुद्धा होतात kurtis, त्याच्यामुळे यांचं जे नाव आहे ते बाहेरच्या देशांमध्ये पण पोहोचलेलं आहे आणि इकडनं भरपूर भरपूर देशांमध्ये इकडची ही सगळे कुर्तीज बाहेरच्या देशात पोहोचवले जातात.
Hand work, total hand work. या
त्याच्यामुळे मला यांच्याकडचा कपडा खूप आवडतो, प्रचंड आवडलेला आहे. कपडा बघू शकतो आपण किती जाड आहे, त्याच्यामुळे अंगाला टोचणारा नाही, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. खूप असा जाडसर आणि मौसूद असा कपडा आहे हा आणि एवढा सुंदर आहे. याच्यामध्ये कलर व्हरायटी, कलर ऑप्शन खूपच सुंदर आहेत.
फिर ये सब ऐसा जॉर्जेट में भी है।
हे का काय प्राइस आहे याची?
ये सर ये भी 500, ये भी 36 से 46 तक साइज अवेलेबल है और हर कलर मिलेंगे इसमें भी आपको।
सगळे 500 रुपयाला. आणि याची
ये भी जॉर्जेट है, उसका ही रेड कलर है।
काय प्राइस आहे?
500 500, ये जितने लगे 500।
सगळे 500 रुपयाला तुम्हाला मिळणार आहेत. आणि याचबरोबर ते कलर ऑप्शन आपण बघू शकतो. आपण हा एक बघूया, ऑरेंज, खूप सुंदर आहे.
ये जो आपने ग्रे देखा था उसका ऑरेंज है।
उसका एक ऑरेंज कलर आहे, येस.
हाँ
याचबरोबर आपण एक तो बघूया.
ये
कलर ऑप्शन म्हणाल ना तर ह्यांच्याकडे कमालीचा कलर ऑप्शन आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर कलर आहे. हे सगळे कलर तुम्हाला तुमच्या अंगावर सूट होणार आहेत. खूप छान आहे. आपण आतमध्ये जाऊयात आता आणि आतमध्ये कलेक्शन बघूया.
या
त्यांच्याकडे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंतच्या सगळ्या साईज अवेलेबल आहेत. लहान मुलांच्या सुद्धा भरपूर कलेक्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आपण आता लहान मुलांचे कपडे बघूयात. लहान मुलांच्या कपड्यांची सुद्धा खूप सारी व्हरायटी आहे. लहान मुलांच्या कपड्यांमध्ये काय साईज अवेलेबल आहेत आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे?
1 ईयर से लेकर बच्चे का 1 ईयर से लेकर मेरे पास 12 ईयर्स तक की साइज़ है बच्चों की।
12 वर्षांच्या मुलांपर्यंत तुम्हाला 1 वर्षाच्या बाळापासून ते 12 वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला इथे लखनवी कुर्तीचे सेट मिळणार आहेत लहान मुलांचे. आपण ते बघूयात. आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय लहान मुलांच्या कपड्यांत?
स्टार्टिंग ऐसा 1 ईयर्स के लिए 1000 रुपीज़ से स्टार्ट है।
यांच्या लहान मुलांसाठी तुम्हाला 500ची काही ऑफर वगैरे नाही?
नो नो नो, ये सब फैंसी है, ये सब प्योर है, ये सब प्योर लखनवी है, मतलब फैंसी आइटम है सब।
सो तुम्हाला अच्छा, ओके,
फिर भी मतलब ये सब बच्चों की चीज़ें ना, मतलब अदर शॉप से ना मेरे इधर आपको सस्ता ही मिलेगा, कम रेट में ही मिलेगा।
बर, ओके. आपण आता ही सगळी व्हरायटी बघूया. काय काय वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आहेत तुमच्याकडे मला सांगा.
ये देखो, ये ऐसा ये प्योर मसलिन पे, स्लब मसलिन पे, ये ऐसा कपड़ा हैवी है, वर्क हैवी है, सब 3D काम है पूरा, इतना फैंसी नहीं बनाता है कोई, हैंडमेड है।
हा कपडा थोडासा वेगळा आहे. आणि हे सगळं हँडमेड आहे का?
और ये सब में आपको है ना मदर डॉटर का मैच मिलेगा, मदर डॉटर का भी मैच है इसमें।
हो. वाव.
अभी ये जो पैटर्न आपने बच्चों में देखा है, इसमें आपको मदर में भी मैच मिलेगा, सेम कलर सेम पैटर्न।
म्हणजे मोठ्यांसाठी पण तुम्हाला मॅचिंग मिळणार. म्हणजे तुम्हाला भाची आणि मावशीचं कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही करू शकता.
या
आई मुलीचं कॉम्बिनेशन तुम्ही व्यवस्थित करू शकता. हे सगळे कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण डिझाईन्स बघितल्या तर खूप सारे आहेत, पण याच्यामध्ये कलर ऑप्शन किती आहेत?
ये सब में आपको हर एक डिज़ाइन में 5 कलर 6 कलर के ऑप्शन मिलेंगे आपको सब में।
वाव. आता आपण ह्याच्यामध्ये आपल्याला एक पॅन्ट पण दिसते. ही छोटीशी पॅन्ट आहे आणि हा वरती कुर्ता आहे. आणि आपण बघितलं ना तर ह्याच्यावरचं जे वर्क आहे ते पूर्ण हाताने केलेलं वर्क आहे. खूप सुंदर असं आहे. याच्यामध्ये कलर तुम्हाला खूप सारे मिळणार आहेत. आता त्यातलाच आपण हा एक वेगळा पॅटर्न बघूयात.
ये सब प्योर चंदेरी कपड़ा है, इसमें भी मदर डॉटर का मैच मिलेगा आपको सब में।
खूप वाव. आणि कपडा किती मस्त सॉफ्ट आहे.
कपडा पण खूप सॉफ्ट आणि मुलायम आहे, मस्त कपडा आहे, जाडजूड कपडा आहे आणि अंगाला अजिबात न चावणारा कपडा आहे. खूप सुंदर कपडे आहेत ह्यांच्याकडचे. आणि ह्याची डिझाईन बघितली तर आपण किती सुंदर आहे आपण बघू शकतो. वरून असे बटन दिलेले आहेत आणि मस्त असं दोन्ही साईडने त्याला भरीव असं काम केलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन खूप मिळणार आहेत ना? कलर ऑप्शन किती आहेत याच्या?
कलर ऑप्शन आपको 5-6 कलर्स ऑप्शन मिल जाएगा सब में आपको, हर साइज में।
5. येस, तर तुम्हाला 5 ते 6 कलर ऑप्शन मिळणार आहेत. आणि हे सेम पॅटर्न आहेत ना त्याचे?
या ये पूरा सेम पैटर्न है.
हे सगळे कलर आहेत. हा, आपण नेक्स्ट पॅटर्न बघूया.
फिर ये हैरम पैंट में ऐसा ये,
वाव, हेरम पॅन्ट आपण बघितलं तर ही अशी पूर्ण अशी हेरम पॅन्ट आहे आणि हा त्याच्यावरचा कुर्ता किती सुंदर आहे आपण बघू शकतो. पाटून फुडून दोन्ही साईडने तुम्हाला काम केलेलं, वर्क केलेलं मिळणार आहे. एवढं सुंदर असं वर्क त्याच्यावर केलेलं आहे आणि कपडा खूप छान आहे इकडचा. आपण पुढे बघूया. सगळ्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर ऑप्शन मिळणार आहेत.
फिर बड़ों में पीछे सेट भी लगे हुए ये सब देखो ऐसा
हे का? आणि हे लहान मुलांचे वेगळे वेगळे पॅटर्न आहेत ना इथे पण.
या प्रिंटेड है, ये प्रिंटेड पे मिलेगा आपको बच्चे का.
आपण बघितलं तर असा पण पायजामा आणि पैजामा
इसके नीचे वाइट पैंट आ जाएगी.
सिंपल. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ये भी स्टार्टिंग वही प्राइस 1000 रुपीज़, 1000 रुपीज़ बच्चों का.
1000 रुपीज. किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
ये सब प्योर है ये सब,
वाव, खूप छान आहेत.
मतलब इतना फैंसी आइटम भी यहाँ पर ये Crowford Market में आपको बच्चों के का किसी के पास नहीं मिलेगा. अगर मिलेगा भी तो ये मार्केट में सिर्फ आपको मेरे पास ही मिलेगा, बच्चों का इतना प्रीमियम कलेक्शन.
वाव, हे पण काहीतरी वेगळं आहे. हे हा सेम पॅटर्न आहे का त्याच्यात?
ये हैवी पे, ये ऐसा क्रेप सिल्क में, ये 3 पीस है, इसके साथ आपको दुपट्टा भी आएगा.
वाव, किती सुंदर आहे हा. हो का? काय प्राइस आहे याची?
ये ऐसा हम लोग बेचते 1300 में स्टार्टिंग साइज, 2 इयर्स की साइज.
वाव.
फिर ऐसा ऐसा आपका साल बढ़ेगा, प्राइस बढ़ेगा. मतलब ये सब एक्चुअल रेट देखा जाए तो ये पीस का 2000 2200 रेट है 2 इयर्स के लिए ये फैब्रिक पे. मगर हम लोग इसको कैसा हमारा होलसेल रेट लगा के देते हैं रिटेल कस्टमर को भी.
आणि माझं नेहमीच म्हणणं असतं की लहान मुलांचे जे कपडे असतात ना ते आतून टोचतायत की नाही आपण हे बघितलं पाहिजे, कारण की ते लहान मुलांना आतून टोचणं खूप त्यांना रॅश येऊ शकतात, त्याच्यामुळे आपण आतून नेहमी कपडा बघितला पाहिजे. सो आतून खूप मस्त असा कपडा आहे, अंगाला न टोचणारा कपडा आहे, त्याच्यामुळे हा खरेदी करू शकता तुम्ही. खूप सुंदर असा आहे आणि दिसायला तर प्रिटी आहे, त्याच्यामुळे तुमचं बाळ खूप त्यामध्ये खूप खुलून दिसेल. आपण नेक्स्ट,
इसमें भी आपको 4-5 कलर के ऑप्शन मिल जाएंगे आपको ये डिज़ाइन में भी.
ओके, वाव, आपण पुढचं कलेक्शन बघूया.
फिर एक ऐसा एक करीना प्रिंट का भी है बच्चे का, इसमें भी मदर डॉटर का मैच मिलेगा आपको.
करीना प्रिंट, वा करीना, वा वा वा, किती क्यूट आहे हा. काय प्राइस आहे याची?
ये भी 1000 रुपीज़ का सेट आएगा आपको. फिर हर साइज़ के अलग अलग रेंज मिल जाएंगे आपको. साइज अस्तर बच्चों का इनर नहीं, बच्चे तो अंदर सैंडो इंडो कैरी कर लेते हो वाइट आपको.
आणि ह्याच्यामध्ये अस्तर पण तुम्ही देता? ओके ओके,
इसमें भी अलग अलग फ्लावर प्रिंट के कलर्स मिल जाएंगे आपको, 4 to 5 colours mill जाएंगे ऐसा.
किती छान आहे. आणि
ये सब चीज़ मतलब प्रीमियम है, ये पूरे Crowford Market में ना आपको किसी के पास नहीं मिलेगा.
येस, आपण पुढे <laughs>
बच्चों का मतलब इतना फैंसी मेरे पास ही मिलेगा आपको. एक्चुअली अभी देखो ये मसलिन पे सेट है. अभी ये सेट की मतलब ऐसा रेंज देखा जाए ना, एक्चुअल रेट तो 6500 ये सब रेंज है इसका, मगर इसको हम लोग 4000 में सेल करता है.
4000.
प्योर मसलिन 3D काम पे ये सब पूरे सेट के कलेक्शन लगे हुए हैं हमारे पास.
वाव, हा एक खूप सुंदर आहे. त्याचा कपडा आपण बघू शकतो, सिल्क मटेरियल आहे.
ये क्रेप सिल्क है
हा, आणि एवढं छान आहे ना हा, बघा हा किती सुंदर आहे.
बादले पे।
काय प्राइस आहे याची?
ये एक्चुअल रेट इसका है, अगर ऐसा रेट देखा है तो इसका 4000 है, मगर हमारे पास आपको 2700 में मिल जाएगा बादले पे।
इसके साथ पैंट भी मिलेगा?
ये खाली ओनली कुर्ती है, ओनली कुर्ती।
ओनली कुर्ती.
ये सब प्रीमियम कलेक्शन है हमारा।
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे यांच्याकडे ड्रेसेस अवेलेबल आहेत. पुढे बघूया आपण. आणि ह्या सगळ्याची काय प्राइस आहे? सगळ्यामध्ये तुम्हाला
ये भी सब सेट है। ये मेरे पास एक्चुअल अगर आप इधर अंदर सेट लेने आओगे ना 2500 से स्टार्ट मिलेगा आपको।
स्टार्ट आणि ह्याच्यामध्ये पण साईज
हाँ, और मेरे पास ऐसा 20, हाँ सब साइज 36 से लेकर 46 तक सब साइज अवेलेबल मिलेगा सेट में मेरे पास।
और कलर ऑप्शन भी बहुत ज्यादा है.
कलर ऑप्शन भी मिलेगा। फिर ये सब ऐसा फैंसी में कॉट सेट आते हैं, देखो ये सब मुडोल सिल्क में कॉट सेट है।
वाव वाव,
इसमें भी आपको 4 कलर 5 कलर, ये सब 3000 से कॉट सेट स्टार्ट है फैंसी में, मुडोल सिल्क कपड़ा है।
किती सुंदर आहे आणि कपडा खरंच खूप
इसमें भी आपको 4-5 कलर्स मिल जाएंगे।
वा. आणि
फिर ये सब हम लोग ऐसा फ्रॉक भी रखते हैं, A line,
frock, okay, one piece पण आहेत का तुमच्याकडे?
ये वन पीस, वन पीस, ये सब वन पीस है क्रेप सिल्क में।
ओके, आपण हे बघू शकतो की किती सुंदर,
ये सब एक्चुअल प्राइस का देगा तो 5000 5500 है, मगर आपको मेरी शॉप पे 3500 में मिल जाएगा। 3500, 3200, 3000 से मतलब मिल जाएगा आपको।
3500. वाव, किती सुंदर मी बघू शकतो.
ये सब Crowford Market में कोई नहीं रखता, ये सब सिर्फ हम लोग ही रखते।
हे काय आहे?
ये भी कॉट सेट है,
हा पण कॉर्डसेट आहे. वाव, किती सुंदर कॉर्डसेट,
इसके नीचे प्लाजो आएगी।
क्या बात आहे, बघू शकतो.
ये सब 3D काम पे सब हैवी है सब।
आणि हेवी आहे हा. आणि हा तुम्ही वन पीस म्हणून सुद्धा वापरू शकता.
ये धोती साइड उठा,
प्लाझो पण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि तुम्हाला वरती अशी सुंदर अशी भरीव कुर्ती मिळणार आहे.
धोती धोती। फिर ऐसा धोती सेट लोगे तो मेरे पास देखो धोती सेट भी है, ला दे धोती।
वाव, काय प्राइस, किती सुंदर कलर आहे ह्याचा.
ये सब धोती सेट है, इसमें भी कलर्स मिल जाएंगे आपको।
आहा, किती छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये एक्चुअल रेट 6000 है, मगर मेरी शॉप में आप लेने आओगे तो 4500 में आपको मिल जाएगा। इसमें 5-6 कलर्स मिल जाएंगे आपको।
वाव, खूपच आणि खूपच
प्योर क्रेप सिल्क कपड़े पे है, इसका काम वर्क सब 3D एकदम।
क्या बात आहे, काय कमाल कपडा आणि काय सुंदर कलर आहे हा. आहा, म्हणजे सिंपल मध्ये तुम्हाला एकदम सोबर आणि असं रॉयल दिसायचं असेल ना तर तुम्हाला असे लखनवी कुर्ते घ्यायला हवे.
फिर ये सब ऐसा शॉर्ट कुर्ती भी मिलेगी आपको। ये सब 1500 के रेंज में, बादले में, क्रेप सिल्क में, हर कलर्स मिल जाएंगे।
वाव,
मतलब सब प्रीमियम, मतलब आप जो ये सब चीज़ कुलाबा इलाबा लेने आओगे ना तो ये सब आपको फिक्स रेट का टैग लगा के 3000 3500 में सेल करता है, मगर हमारी शॉप पे आओगे आपको 1500 में मतलब ये सब रेंज पे मिल जाएगा।
क्या बात आहे, खरंच खूप सुंदर आहे. आणि लखनवी कुर्ते खरंच खूप बाहेर महाग मिळतात, पण तुम्हाला ह्या शॉपमध्ये ऍक्च्युअल प्राइसमध्येच मिळतात. उगीच कुठेही तुम्हाला जास्त प्राइस रेंजमध्ये दिले जात नाही. आणि मुळात हे ओरिजिनल लखनवी कुर्ती आहेत. जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर तुम्हाला लखनवी कुर्ती सांगून वेगळे कपडे दिले जातात, पण हे ओरिजिनल लखनवी कुर्तीचं दुकान आहे. एकदम प्रॉपर लखनौवरनं आलेले कपडे आहेत हे. आणि आपण बघूयात पुढचं त्यांचं कलेक्शन. वा,
देखो एक ये फ्रॉक भी है करीना प्रिंट पे। ये सब जो अपने सब बच्चे का देखा था ना, उस पर सेम मैच है।
क्या बात है, किती सुंदर आहे.
ये करीना प्रिंट है, इसमें भी आपको फ्लावर प्रिंट के 4 to 5 colours मिल जाएंगे आपको, ऐसा है।
हो, हा किती सुंदर आहे. हा तुम्ही वन पीस म्हणून पण घालू शकता, पण तो मला असा
इसमें मेरे पास आपको स्ट्रेट कुर्ती भी मिलेगी और सेट भी मिलेगा, मदर डॉटर का दोनों का मैच मिलेगा।
हो, आपण मगाशी तिथे बघितला होता एक.
हाँ, ये इधर जो दिखाया था मैंने आपको, ये ऐसा बच्चे का है,
येस, आपण मगाशी तुम्ही मदर डॉटर कॉम्बिनेशन करू शकता. हा ड्रेस घालून किती सुंदर वाटतं आपण बघू शकतो. एखादी बर्थडे पार्टी असेल, लहान मुलाचा तुमच्या वाढदिवस असेल, तर तुम्ही हे असे मॅचिंग मॅचिंग कपडे घालू शकता दोघे पण. खूप सुंदर आहे आणि इकडचं कलेक्शन खरंच खूप कमालीचं भारी आहे. मला प्रचंड आवडलेलं आहे. आणि आता ते मला प्लाझो दाखवतात ना,
या ये सब 3D काम पे।
काय प्राइस आहे याची?
ये सब एक्चुअल रेट देखा है तो 2200 2300 है, मगर 1500 की रेंज पे आपको ये सब फैंसी में प्लाजो मिल जाएंगे, ऐसे गरारे मिल जाएंगे आपको, 3 लेयर वाला गरारा है ये पूरा ऐसा।
हेवी आहे मस्त. वा वा वा, किती सुंदर आहे.
<clears throat> फिर ये सब ऐसा प्योर मुकेश पे बादले में भी प्लाजो है, प्योर का शिफॉन का दुपट्टा भी ऐसा बादले पे, सब कुछ है मेरे पास।
वा,
ये आपको 2000 की रेंज में मिल जाएगा। एक्चुअल रेट देखा है तो 3000 2900 रेट है इसका, मगर आपको Crowford Market पिंजारा गली में सब ऑफर में मिल जाएगा।
क्या बात आहे. अजून हे याची काय प्राइस आहे? हा खूप सुंदर असा ड्रेस आहे.
ये भी कॉर्ड सेट है, ये 4500 5000 का ऐसा सेलिंग है, मगर मेरे पास 3500 से स्टार्ट मिलेगा आपको कॉर्ड सेट, 3500 से।
वाव, कितीला? 3500.
हाँ, ये सब फैंसी प्योर मसलिन है, 3D काम पे, कली वाली प्लाजो है सब।
क्या बात आहे.
फिर ये भी एक देखो, ये मोडल सिल्क, इसमें भी आपको सब में 4-5 कलर ऑप्शन मिलेंगे।
इसमें कलर,
ये मोडल सिल्क में सेट,
वा, याच्यामध्ये आपण हे सगळे कलर बघू शकतो. हा ग्रीन आहे, येल्लो आहे, त्याच्यानंतर
ये सब अलग अलग पैटर्न है, ये सब में 4-5 5 कलर्स मिल जाएंगे आपको।
येस पिंक शेडमध्ये आहे, पिस्ता शेडमध्ये आहे, पर्पल शेडमध्ये आहे. तुम्हाला ज्या शेडमध्ये जे कलर हवे ते सगळे कलर तुम्हाला इथे मिळून जातील. खूप सुंदर असं इकडचं कलर ऑप्शन आहे आणि मला खरंच, आणि हे सगळे फ्रॉक आहेत, तर मला इकडचं कलेक्शन खरंच खूप आवडलेलं आहे.
ये सब फ्रॉक है पूरे।
लखनवी कुर्तीच्या बाबतीत हे दुकान खरंच 10 ऑन 10 आहे. तुम्ही नक्की या इथे खरेदी करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.